मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, परवा जितेंद्र आव्हाड आणि gopichand padalkar यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जी मारहाण झाली त्याला पाहता बऱ्याच वर्षांनी आपल्याला विधान भवनाच्या त्या परिसरामध्ये मारहाण पाहायला मिळाली. कारण अनेक वर्षांपासून असा कुठलाही घटनाक्रम किंवा घडलेली घटना माझ्या आठवणीत नाही आहे. एकतर या घडलेल्या घटनेनंतर याचे व्हिडिओज लोकांसमोर जेव्हा आले त्यात पुरोगामी विचारधारेची लोकं, नेते आणि पत्रकार यांनी bjp आणि देवेंद्र फडणवीसांची सरकार महाराष्ट्रात आल्यापासून महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा हा आता गायब झालेला आहे. महाराष्ट्रात काही सुसंस्कृतपणा राहिलेलाच नाही. सगळी गुंड प्रवृत्तीची लोकं ही bjp मध्ये भरली आहेत असा नरेटिव्ह पसरवायला सुरुवात केला. मी समजू शकतो की जे लोकं विरोधी पक्षात आहेत त्या लोकांना असे मुद्दे हे क्वचितच सापडतात आणि जेव्हा मारहाण झालेली असेल त्याचा विरोध प्रदर्शन करणं हे त्यांना भाग असतं. पण या सगळ्या लोकांमध्ये raj thackeray जेव्हा आपल्या ट्विटर हँडलवर ट्विट करतात आणि या घटनेचा निषेध करताना मारहाण करून महाराष्ट्राची संस्कृती ही आता धुळीस मिळाली आहे आणि माझा महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे हा प्रश्न जेव्हा ते विचारतात तेव्हा माझ्या मनाला आश्चर्य वाटतं की raj thackeray हा प्रश्न विचारतात, मारहाणीविषयी निषेध प्रदर्शन करताय. कारण विधान भवनाचा इतिहास जितका माझ्या आठवणीप्रमाणे मला असं वाटतंय की मागच्या पूर्ण महाराष्ट्र भारत स्वतंत्र झाल्यापासून, महाराष्ट्र बनल्यापासून विधान भवनात आमदारांमध्ये मारहाणी झाल्याची पहिली घटना ही मनसेच्याच आमदारांनी दोन हजार नऊला केलेली होती. तुम्हा सर्वांना आठवत असेल की अबू आझमीला मनसेचे आमदार राम कदम यांनी कानाखाली मारलेली होती. त्याविषयी व्हिडिओमध्ये आपण पुढे बोलणार आहोतच. पण म्हणजे ही जी परवा घटना घडली आहे ती प्रांगणात घडली आहे, सभेमध्ये नाही, आणि कार्यकर्त्यांमध्ये घडली आहे, आमदारांमध्ये नाही. आणि आमदारांनी त्या त्या पक्षातल्या प्रत्येकाने या घटनेचा निषेध केला आहे, विरोध केला आहे आणि यावर कारवाईसुद्धा झालेली आहे. पण आता raj thackeray जेव्हा मारहाणीचा निषेध करतात आणि त्यांचा इतिहास किंवा आत्ता जे ते राजकारण करतायत त्याला पाहताना त्यांचं ट्विट आपण शब्दनिशा वाचल्यानंतर मला raj thackeray आजपर्यंत त्यांचं राजकारण जरी मला आवडत नसेल आणि पटत नसेल तरी त्यांचं प्रत्येक वक्तव्य मी गांभीर्याने घ्यायचो आणि विचार करायचो की यामागं काहीतरी जास्त एक गहन अर्थ असावा. पण त्यांचं हे ट्विट वाचल्यानंतर मला राज ठाकरेंचं वक्तव्य हे पूर्णपणे लिहिलेलं ट्विट हे बालिशपणाचं उदाहरण वाटायला लागलेलं आहे. आणि त्यांनी स्वतःच ट्विट करून आपला दुटप्पीपणा, जे त्यांना म्हणतो ना आपण की ते भूमिका बदलत असतात, ते भूमिका कसं बदलतात याचं उदाहरण त्यांनी आपल्या या ट्विटमध्येच दिलेलं आहे. आणि लांबलचक ट्विट त्यांनी लिहिलं आहे, ते पूर्ण वाचायची गरज नाही. पहिल्या पॅरेग्राफमध्येच संपूर्ण मथळा जो दुटप्पीपणाचा आहे तो उघड होताना आपल्याला दिसतोय.
त्यातलं पहिलं पॅराग्राफ फक्त तुम्ही वाचा, मी स्क्रीनवर लावतोय. Raj Thackeray लिहितात की सत्ता हे साधन असावं, साध्य नाही. याचा विसर पडल्यामुळेच वाटेल त्या लोकांना पक्षात घ्यायचं, त्या लोकांचा वापर इतर पक्षातील ज्येष्ठ नेत्यांवर गलिच्छ शेरेबाजी करण्यासाठी करायचा आणि पुन्हा राजकीय साधू सुचितेच्या गोष्टी बोलायच्या, हा भंपकपणा आता तरी महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आला असेल असं मी मानतो. मी तर मराठी जनतेलाच विचारेन की कोणाच्या हातात दिला आहे तर महाराष्ट्र. Raj Thackeray जे म्हणतात की वाटेल ते लोक म्हणजे त्यांचा संकेत हा gopichand padalkar यांच्यासारख्या लोकांकडे आहे आणि ज्येष्ठ नेता जेव्हा ते ट्विटमध्ये लिहितात तर तो ज्येष्ठ नेता म्हणजे sharad pawar यांच्याकडे संकेत राज ठाकरेंचा आहे. आता राज ठाकरेंच्या बोललेल्या शब्दांमधूनच जेव्हा राज ठाकरेंचं जुनं भाषण मी तुम्हाला ऐकवणार आहे, ज्यात Raj Thackeray शरद पवारांना ऑन रेकॉर्ड म्हणाले की या महाराष्ट्रातल्या राजकारणातलं जातीवादाचं विष हे शरद पवारांनी पेरलंय, किंवा ज्या ब्रिगेडसारख्या संघटना संस्था या लोकांनी स्थापन केल्या त्या एकोणीसशे नव्याण्णव नंतरच कशा आल्या, त्या कोणी स्थापन केल्या, तर त्या योगायोग नाही तर शरद पवारांनीच जातीचं विष भरण्यासाठी स्थापन केलं हे Raj ठाकरेंनीच स्वतः बोललेलं वक्तव्य आहे.
असंख्य वर्ष, अनेक हजारो वर्ष जात आहे या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक जातीला, प्रत्येक जातीतल्या माणसाला आपापल्या जातीबद्दल अभिमान होता. नव्याण्णवला ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला, तो जन्म झाल्यानंतर दुसऱ्या जातीबद्दल द्वेष निर्माण करायला लावला. आमच्या मुलांची माथी भडकवली गेली.
आणि जर या जातीवादी राजकारणाच्या विरोधात गोपीचंद पडळकरांसारखा एक साधा आमदार, साधा धनगर समाजातून आलेला व्यक्ती विरोध प्रदर्शित करत असेल आणि त्याच्या मराठी भाषेत, गावठी भाषेत जर तो काही बोलला असेल तर त्याची भाषा गलिच्छ कशी झाली हे राज ठाकरेंनी पहिल्यांदा समजावून सांगावं. आणि ज्या नेत्याला स्वतःच Raj Thackeray हे जातीवादी राजकारणी म्हणतात त्या व्यक्तीलाच तुम्ही ज्येष्ठ नेता म्हणताय, ज्या व्यक्तीने मराठा समाजातील तीन पिढ्या पूर्णपणे देशोधडीला लावून टाकलेल्या आहेत. आज मराठा समाज हा आरक्षण मागण्यासाठी रस्त्यावर उतरला, यामागचं कारण कोण आहे, कोण कारणीभूत आहे? मागचे चाळीस ते पंचेचाळीस जवळजवळ पन्नास वर्ष जो व्यक्ती सत्तेत राहिलाय तो जर एखाद्या समाजाला आरक्षण देऊ शकत नसेल, आरक्षण सोडा, त्या समाजाविषयी जर विकासशील काम करू शकत नसेल त्याला कारणीभूत मानत त्या व्यक्तीविषयी आपण काहीच आरोप प्रत्यारोप नाही करायचे का? आणि त्याला ज्येष्ठ नेता म्हणून त्याला आपल्या डोक्यावर चढवून ठेवायचं हा कुठला न्याय आहे? आणि जर त्या व्यक्तीविषयी gopichand padalkar बोलत असतील, त्यांची भाषा गलिच्छ आणि त्या व्यक्तीचा वापर देवेंद्र फडणवीस हे करून घेत आहेत, हे बोलणारे Raj Thackeray कोण आहेत? आणि जेव्हा या ट्विटमध्ये Raj Thackeray ही ओळ लिहितात की कोणाच्या हातात मराठी जनतेने महाराष्ट्र देऊन ठेवला आहे, तेव्हा हे लिहिल्यानंतर स्वतः राज ठाकरेच आपला दुटप्पीपणा समग्र महाराष्ट्रासमोर उघड करतायत. कारण मराठी जनतेने त्याच लोकांच्या हातात महाराष्ट्र दिला आहे ज्या लोकांना तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान एकदम बिनशर्त पाठिंबा देऊन टाकलेला होता.
तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर त्यांच्यासाठी भाषणं करण्याचं काम सुद्धा तुम्हीच केलेलं होतं. नरेंद्र मोदी व्यासपीठावर असताना त्यांचा प्रचार करण्यासाठी तुम्ही सुद्धा त्या व्यासपीठावर होताच. तुम्हीच हिंदुत्वाचा प्रचार करताना लोकसभेदरम्यान बीजेपीची बाजू मांडत होता. विधानसभेची निवडणूक जेव्हा आली तेव्हाही महाविकास आघाडीचं जिंकण्याचं प्रमाण जास्त असतानाही तुम्ही बीजेपीच्या बाजूला होता. बीजेपीसोबत युती जरी झाली नसेल, केली नसेल, तेव्हा एबीपी माझाशी किंवा त्याची हिंदी चॅनलला इंटरव्ह्यू देताना, मुलाखत देताना तुमचं ऑन रेकॉर्ड दिलेलं वक्तव्य की महाराष्ट्रात सरकार ही बीजेपीचीच येणार आणि त्या सरकारमध्ये मनसेसुद्धा सम्मिलित होईल आणि मनसेच्या मदतीने सरकार येईल, इतक्यावरचं वक्तव्य Raj Thackeray तुम्ही स्वतःच दिलेलं होतं.
काय मुख्यमंत्री
मुख्यमंत्री कोण?
वाटतंय भारतीय जनता पक्षाचा होईल आमच्या साथीने.
अच्छा.
त्यामुळे तुम्ही निवडणुकीदरम्यान बीजेपीचं समर्थन करता, लोकांना बीजेपीला मतदान करा यासाठी प्रवृत्त करता, त्यांना बीजेपीला मतदान करण्यासाठी कारणं देता. आणि आता तुम्ही म्हणताय जेव्हा जनतेने मतदान केलं आणि bjp विजयी झाली तेव्हा तुम्ही जनतेवरच आरोप टाकताय की मराठी जनतेने कोणाला आणि कोणाच्या हातात सत्ता दिली आहे, महाराष्ट्र नेऊन ठेवला आहे, तो महाराष्ट्र त्या लोकांच्या हातात दिला आहे ज्याला तुम्ही लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान समर्थन करत होता. म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणेच ज्यांना सत्ता मिळायला पाहिजे होती त्यांना तर सत्ता मराठी जनतेने दिली आहे. आणि दुसरा प्रश्न मी हा विचारतोय की समजा जर सत्ता bjp आणि शिवसेनेला नाही द्यायची आणि आज तुम्ही बीजेपीच्या विरोधात आहात तर मग सत्ता द्यायची कोणाला? त्या शरद पवारांना ज्यांना तुम्ही स्वतः म्हणाला आहात की त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात जातीयवाद पसरवलाय, जातीयवादाचं बीज हे स्वतः शरद पवारांनी पेरलंय, हे तुमचं वक्तव्य आहे. म्हणजे त्यांच्या हातात सत्ता द्यायची आणि पुन्हा ते जातीयवाद अजून जास्त पसरवण्यासाठी त्यांना प्रवृत्त करायचं, त्यांना ताकद द्यायची, असं तुमचं म्हणणं आहे का? किंवा या दोघांना मतदान न करता तुमच्या पक्षाला सत्तेत आणायचं? कारण तुमच्या पक्षाला मतदान देऊन काही उपयोगच नाही आहे ना, कारण सहा महिने तुम्ही बीजेपीच्या बाजूला असता आणि बाकीचे इतर सहा सात महिने तुम्ही sharad pawar आणि महाविकास आघाडीच्या बाजूला असता. त्यामुळे तुम्हाला मतदान करण्यापेक्षा या दोघांमधल्या एकाला मतदान करून जनता मोकळी होत असते. तुमच्यावर विश्वास ठेवणं हे जवळजवळ आता अशक्य झालेलं आहे, कारण जो व्यक्ती विधानसभा आणि लोकसभेच्या दरम्यान बीजेपीची बाजू घेत होता तो आज म्हणतो की महाराष्ट्र कोणाच्या हातात नेऊन ठेवलाय. आणि नशीब राज ठाकरेंनी आपल्या ट्विटमध्ये आपण केलेल्या, आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या आमदारांनी केलेल्या मारहाणीविषयी उल्लेख केलाय, नाहीतर ते उल्लेख न करता फक्त ट्विट केलं असतं मग तर त्या ट्विटचा खरंच आपल्याला शंभर टक्के दुटप्पीपणा असं म्हणावं लागलं असतं. पण राज ठाकरेंनी ते नमूद केलं की माझ्या आमदारांनी सुद्धा मराठीसाठी दोन हजार नऊमध्ये जे अबू आझमीला कानाखाली वडलेली होती ती मराठी भाषेचा सन्मान राखण्यासाठी, महाराष्ट्र धर्मासाठी ते हिंसा झाली.
आणि ते त्या त्यांच्या मताशी Raj Thackeray शी मी पूर्णपणे सहमत आहे. अबू आझमीसारख्या व्यक्तीला एक काय, तुम्ही दहा कानाखाली द्या, मी तुमच्या पाठीशी उभा आहे आणि माझ्यासारखे तमाम हिंदू बांधव तुमच्या मागे उभे आहेत. त्याविषयी तुमचा कधीच विरोध नाही केला, त्याविषयी तुमची प्रशंसाच केली. त्यावेळी तुम्ही मराठी माणसाच्या रोजगाराचा प्रश्न उचलला तेव्हा आम्ही तुमच्यासमोर उभा होतो. तुम्ही टोलचा प्रश्न उभा केला तेव्हा आम्ही तुमच्यासोबत उभा होतो. तुम्ही भोंग्याचा प्रश्न उभा केला तेव्हा आम्ही तुमच्यासोबत उभा होतो. पण तुम्ही आता तुमच्या आमदारांनी ज्या विधानसभेत हाणामारी केली त्या हाणामारीला पाहता कार्यकर्त्यांनी प्रांगणात केलेली ही हाणामारी तर फार छोटी आहे. त्यातलं कारण काय होतं हे बाजूला ठेवा, पण हाणामारी झाली हे सत्य आहे. आणि हे हाणामारी झाल्यानंतर तुम्ही आज bjp च्या कार्यकर्त्यांना सांगताय की हाणामारी करणं ते चुकीचं आहे किंवा त्यांनी हाणामारी करून महाराष्ट्राची सुसंस्कृत राजकारणाची पद्धती ही नेस्तनाबूत केली आहे, संपुष्टात आणली आहे. तेव्हा तुम्ही जर आपल्या मारहाणीला मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी जर जस्टिफाय करत असाल, त्याला योग्य म्हणत असाल, तर शरद पवारांच्या जातीयवादाला काउंटर करताना जर gopichand padalkar यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली असेल तर त्यात काय चुकीचं आहे हा माझा दावा आहे, माझा प्रतिप्रश्न आहे. त्या सगळ्याच लोकांना जे या हाणामारीचा निषेध करतायत आणि gopichand padalkar यांना संस्कृती सुसंस्कृतपणा शिकवण्याचं काम करताय, ज्यांनी आपलं मतप्रदर्शन अवश्य कमेंट बॉक्समध्ये करावं. आणि Raj Thackeray ंचं तर खरंच हे ट्विट वाचल्यानंतर मला आश्चर्य झालं की Raj Thackeray सारखा व्यक्ती ज्याला या मुद्द्यावर बोलायची काही गरजच नाही आहे, आणि बोलल्यानंतरही जेव्हा आपल्या पक्षाचे कार्यकर्तेच सामान्य लोकांसोबत मारहाण करतात आणि त्यामागचं कारण काही असेल त्यावर मी जात नाही आहे, पण आपण आणि आपले कार्यकर्ते जेव्हा हिंसेचा वापर करत असतील तेव्हा दुसरे हिंसा केल्यावर त्यांना आपण प्रवचन देणं हे मला योग्य वाटत नाही. बाळासाहेबांनी आजपर्यंत कधीच अहिंसेचं पुरस्कृत केलेलं नव्हतं, कधीच दुसऱ्या पक्षाला सांगितलं नाही की तुम्ही हिंसा करू नका किंवा तुम्ही असं केलं तर महाराष्ट्राचे सुसंस्कृतपणा हा जाईल. त्यांनी सुद्धा ठोकशाहीच राबवली आणि दुसऱ्यांनाही ठोकशाहीच राबवायला सांगितली. हे बाळासाहेब ठाकरेंचं चरित्र होतं. आणि तुम्ही आपल्या एका विचारावर Raj Thackeray जर टिकत नसतील तर मात्र मुंबईची जनता किंवा महाराष्ट्राची मराठी जनता त्यांच्यावर विश्वास कसं ठेवेल हा माझा प्रश्न. असो मित्रांनो, याबद्दल तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.